केसांमधला dandruff म्हणजेच कोंढा घालवण्यासाठी नेमके कोणते शॅम्पू वापरावे आणि ते शॅम्पू कशा पद्धतीने वापरावे याबद्दल मी ऑलरेडी व्हिडिओ केला होता. त्याचाच एक पार्ट टू आज मी घेऊन आली आहे. यामध्ये home remedies तुम्ही कोंढ्यासाठी कोणत्या करू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let start. आता तुम्हाला जर home remedies करायचे असतील तर तुमचा जर dandruff माइल्ड टू मॉडरेट असेल, म्हणजे कमी dandruff असेल तरच तुमच्या स्कॅल्पवरती home remedies काम करतील. पण तुमचा जर dandruff खूप जास्त प्रमाणात असेल, असे पोपडे निघत असतील, फ्लेकी स्कॅल्प तुमचा झाला असेल तर मात्र या ज्या home remedies आहेत त्या काम नाही करणार. त्यासाठी मी जो आधीचा व्हिडिओ केला आहे तो व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये मी जे शॅम्पू सजेस्ट केले आहेत ते शॅम्पू वापरा. आणि तरीही तुम्हाला तुमचा dandruff जात नाही असं वाटतंय आणि इन्फेक्शन झाल्यासारखं वाटतंय तर डॉक्टरांना नक्की कन्सल्ट करा, कारण डॉक्टर तुम्हाला मेडिसिन्ससुद्धा देतील, त्याचसोबत शॅम्पूसुद्धा रेकमेंड करतील आणि त्या पद्धतीने तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता. आता तुमचा जर dandruff एकदम कमी असेल तर तुम्ही नक्कीच या home remedies ट्राय करू शकता. त्यामुळे home remedies नेमक्या कोणत्या पाहूयात. सर्वात पहिले जी होम रेमेडी आहे ती आहे कोरफडीचा गर आणि त्यामध्ये थोडंसं लिंबू तुम्हाला मिक्स करायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे जर घरी कोरफड अवेलेबल असेल तर त्याचा गर तुम्ही काढून घेऊ शकता, ऑफकोर्स नैसर्गिक कोरफडीमधून. ती जी कोरफड आहे ते जे जेल आहे ते तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक चमचा लिंबाचा रस मिक्स करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला तुमच्या स्कॅल्पवरती लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं ते जे मिश्रण आहे ते तुम्हाला स्कॅल्पवरती तसंच ठेवायचं आहे. कोरफडीचा गर तुम्ही तुमच्या केसांच्या टिप्सना म्हणजे स्कॅल्पला तुम्ही कोरफडीचा गर प्लस लिंबू लावा आणि टिप्सना फक्त गर लावा कोरफडीचा, म्हणजे जी हेअर लेंथ आहे त्याला फक्त गर लावा आणि मग पंधरा ते वीस मिनिटं हा जो मास्क आपण तयार केला आहे तो केसांमध्ये तसाच ठेवा आणि मग तुम्ही जो शॅम्पू वापरता त्याने तुम्ही केस धुवू शकता. किंवा मी जे अँटी dandruff शॅम्पू तुम्हाला सजेस्ट केले त्यातला एखादा जर अँटी dandruff शॅम्पू तुम्ही विकत घेतला असेल तर तो शॅम्पूसुद्धा तुम्ही नक्कीच वापरू शकता. तुम्हाला नक्की तुमच्या कोंढ्यामध्ये फरक दिसून येईल. दुसरासुद्धा हेअर मास्कच मी तुम्हाला सांगतेय. यासाठी तुम्हाला दही वापरायचं आहे आणि दह्यामध्ये तुम्हाला लिंबाचा रस मिक्स करायचा आहे. आता ऑफकोर्स कोरफडीचा गर तुमच्या केसांना मॉइश्चराईज करेलच, पण तुमचे जर केस खूपच जास्त प्रमाणात फ्रिझी आणि ड्राय होत असतील तर दही जे आहे ते जास्त प्रमाणात तुमच्या केसांना मॉइश्चराईज करेल. त्यामुळे तुम्हाला इथे दही वापरायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला एक ते दोन चमचे लिंबाचा रस मिक्स करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला केसांमध्ये लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अगेन तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचं आहे आणि मग तुम्हाला केस शॅम्पूने धुवून टाकायचे आहेत. तिसरा जो मास्क आहे तो आहे, एकतर तुम्ही दही वापरू शकता किंवा कोरफडीचा गर सुद्धा वापरू शकता. दोन्हीपैकी जे तुम्हाला प्रेफरेबल वाटतंय ते तुम्ही वापरा. आणि यामध्ये टी ट्री हे इसेन्शियल ऑइल मिळतं, ते ऑइल तुम्हाला विकत घ्यायचं आहे आणि कोरफडीच्या गरामध्ये किंवा दह्यामध्ये तुम्ही दोन्हीपैकी जे काही वापरताय त्यामध्ये या तेलाचे तीन ते चार ड्रॉप्स तुम्ही मिक्स करा. संपूर्ण स्कॅल्पला हा जो मास्क आहे तो लावा आणि मग तुम्ही तुमचे केस धुवू शकता. तुम्ही जर टी ट्री ऑइल वापरताय तर तुम्ही लिंबाचा रस वापरणं टाळा आणि ऑफकोर्स केस तुम्हाला शॅम्पूनेच धुवायचे आहेत.
Tea tree oil हे उत्तम अँटीबॅक्टेरियल ऑइल आहे, त्यामुळे तुम्ही चेहऱ्यावरती सुद्धा, तुमच्या चेहऱ्यावरती जर पिंपल्स वगैरे असतील तर त्यावरती सुद्धा तुम्ही टी ट्री ऑइलचा वापर करू शकता. फक्त टी ट्री ऑइल तुम्हाला डायरेक्ट वापरायचं नसतं, त्याला डायल्यूट करून वापरायचं असतं, कारण इसेन्शियल ऑइल जे असतात ते स्ट्रॉंग असतात. त्यामुळे तुम्ही जर चेहऱ्याला लावताय तर तुम्ही पुन्हा ते जे ऑइल आहे ते, अ, ॲलोवेरा जेलमध्ये मिक्स करून चेहऱ्यावरती लावू शकता किंवा मग, अ, एखाद्या हॅ-, मास्कमध्ये तुम्ही ते ऑइल मिक्स करून लावू शकता. चेहऱ्यासाठी मी आता तुम्हाला जास्त सांगत बसत नाही, पण एक तुम्हाला टिप दिली. मुद्दा केसांचा आहे, त्यामुळे केसांबद्दल मी तुम्हाला सांगते. सो तुम्हाला केसांवरती सुद्धा हे ऑइल लावताना डायरेक्ट नाही लावायचं आहे, त्याला डायल्यूट करून लावायचं आहे आणि डायल्यूट करण्याच्या पद्धती मी तुम्हाला आता सांगितल्याच आहेत. सो या पद्धतीने तुम्ही टी ट्री ऑइलसुद्धा वापरू शकता. पुढचा जो मास्क आहे तो आहे ॲपल सायडर व्हिनेगरचा. अ, हे सोल्युशन, अ, म्हणू शकतो किंवा हेअर टॉनिक किंवा टोनर आपण याला म्हणू शकतो. तर मग ॲपल सायडर व्हिनेगर, अ, घेताना ब्रॅग म्हणून एक ब्रँड आहे, त्याचं ॲपल सायडर व्हिनेगर तुम्ही घेऊ शकता किंवा मग डिसानो म्हणून सुद्धा एक ब्रँड आहे. डिसानो थोडंसं स्वस्त आहे, ब्रॅग थोडंसं महाग आहे, पण ब्रॅग हा ब्रँड खूप चांगला आहे. आणि ॲपल सायडर व्हिनेगर तुम्ही घेताना तेच घ्या ज्याच्यामध्ये apple cider vinegar by mom किंवा मदर असं मेन्शन केलेलं असेल, कारण की हे जे ॲपल सायडर व्हिनेगर आहे ते स्किनसाठी आणि केसांसाठी चांगलं असतं. अगेन ॲपल सायडर व्हिनेगर तुम्हाला डायल्यूट करूनच वापरायचं असतं केसांमध्ये, त्यामुळे तुम्हाला सेम प्रमाणात, अ, पाणी आणि सेम प्रमाणात ॲपल सायडर व्हिनेगर घ्यायचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही केसांसाठी अर्धी वाटी ॲपल सायडर व्हिनेगर घेतलं तर अर्धी वाटी तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि हे जे सोल्युशन आहे ते मिक्स करून तुम्हाला तुमच्या स्कॅल्पवरती लावायचं आहे. पंधरा मिनटं तुम्हाला ठेवायचं आहे आणि मग तुमचा स्कॅल्प तुम्हाला धुवून टाकायचा आहे. ॲपल सायडर व्हिनेगरमध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे ते dandruffवरती खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. त्यामुळे ही जी रेमेडी आहे तुम्ही नक्की ट्राय करू शकता, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. त्यानंतर पुढे जो हेअर मास्क आहे तो आहे मेथी दाण्यांचा हेअर मास्क. हा हेअर मास्क तुम्हाला सुद्धा माहितीच असेल. सो तुम्हाला मेथी दाणे रात्रभर भिजवत ठेवायचे आहेत किंवा तीन ते चार तास तुम्ही यांना भिजवत ठेवू शकता आणि मग त्यानंतर याची पेस्ट तुम्हाला करून घ्यायची आहे. पेस्ट पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही हा जो मास्क तयार होतो तो केसांमध्ये लावू शकता किंवा दह्यामध्ये सुद्धा मेथी दाणे मिक्स करून ती जी पेस्ट आहे ती मिक्स करून तुम्ही लावू शकता किंवा मेथी दाण्यांची पावडरसुद्धा विकत मिळते, तर मग मेथी दाण्यांची पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता. मेथी दाण्याची पावडर वापरायला जास्त सोपी जाईल, मग तुम्हाला ते मेथी दा-, दाणे भिजवत वगैरे बसावे लागणार नाही. डायरेक्ट पावडर आणि त्यामध्ये दही मिक्स करून तुम्ही त्याचा मास्क तयार करून केसांना लावू शकता. स्कॅल्पला व्यवस्थित हा मास्क तुम्हाला लावायचा आहे, वीस मिनिटं थांबायचं आहे आणि मग आणि ऑफकोर्स यामध्ये तुम्ही, तुम्ही लिंबाचा रससुद्धा मिक्स करू शकता. वीस मिनिटं थांबून तुम्हाला तुमचे केस धुवून टाकायचे आहे and you are good to go. मेथी दाण्यांचा जो मास्क आहे तो केसांमधून काढण्यासाठी थोडासा कठीण पडून जातो, पण खूप इफेक्टिव्ह आहे dandruffसाठी, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अशा पद्धतीने dandruff घालवण्यासाठी कोणते घरगुती उपाय आपण केले पाहिजेत किंवा कोणते घरगुती उपाय प्रभावी ठरतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.